नमस्कार मी अनिल आबाजी पाटील जनशक्ती पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष बोलतो आहे आज मी राष्ट्रीय महामार्ग कार्यालय सोलापूर येथे निवेदन देण्यासाठी आलो होतो परंतु तिथं जे टपाल घेतात त्यांनी सांगितलं आज अधिकारी कुठलेच उपलब्ध नाहीत परंतु सोलापूर पुणे पासष्ट नंबर नॅशनल हायवे आहे हा मवळपासून ते शेतपळपर्यंत पूर्ण रोड जम्पिंग झालेला आहे आणि मोठमोठे खड्डेसुद्धा त्या रोडला आहेत त्यामुळं वारंवारसारखे अपघात होतात अपघात झाल्यानंतर निष्कारण त्रास याचा पोलिसाला होतो माझ्या तरी जम्पिंग रोडचे काम तात्काळ सुरू करावे करावे काम करावे खड्डे बुजवून घ्यावे सर्व्हिस रोडची बी तीच बोंब आहे सर्व्हिस रोडला बी खड्डे आहेत सर्विस रोडला रोड बी रोड दुरुस्त करून घ्या घेण्यात यावे <coughs> तसेच दिवाच्या कडला घाणीचं साम्राज्य साचलेलं आहे त्याच्यामुळं नागरिकाला त्रास होतो डोळ्यात धूळ जाते कागदं पूर्ण डोक्यावरसुद्धा बसतात ती कागदं येऊन त्यामुळं नागरिकाला त्रास होतो तरी मी जेवढ्या ह्या निवेदनात लाईट टेट लाईट कुठल्या सुरू आहेत कुठल्या सुरू नाहीत त्या टेट लाईट सुरू करून घेण्यात याव्या ज्या पुलावर जे मधला गॅप आहेत त्या गॅपमध्ये लोखंडी जाळी बसवून घेण्यात यावी परवा पुढे नाक्याला त्या गॅपमधून एक माणूस खाली पडला व त्याचा असे अपघात वारंवार होतात म्हणून ते गॅपमध्ये जाळी बसवून घेण्यात याव्या जर ह्याने माझ्या ह्या मागण्याचा गांभीर्याने विचार नाही केला तर सात सहा दोन हजार चोवीस रोजी सावळेश्वरच्या टोल नाक्यावर टोल बंद आंदोलन करणारा एकाही वाहनाकून टोल वसूल करू देणार नाही ही, ही माझी प्रशासनाला विनंती आहे तरी माझ्या मागण्याचा गांभीर्यानं विचार करावा ही पूर्ण निवेदनात जेवढी मी दिले ते सर्व मागण्या पूर्ण कराव्या ही मा